हॅलो, मी अंकिता, आपण पाहत आहोत ABD Marathi. पंजाबराव डख यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यात 14 जूनपर्यंत दररोज भाग बदलत पाऊस पडणार आहे. परंतु या कालावधीत सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, धाराशिव, पंढरपूर या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. म्हणजेच राज्यातील दक्षिणेकडील भागांमध्ये चांगला पाऊस पडणार अशी शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. उर्वरित राज्यात मात्र खूप मोठा पाऊस पडणार नाही. तसेच 15 ते 16 जून दरम्यान पावसाची विश्रांती पाहायला मिळू शकते. त्यानंतर मात्र पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होणार आहे. साधारणतः 18 जून नंतर जोरदार पावसाला सुरुवात होणार असा अंदाज पंजाबरावांनी यावेळी वर्तवला आहे. आता महाराष्ट्रात पावसाला सुरुवात झाली आहे, मात्र शेतकऱ्यांनी किमान 6 इंच ओल गेल्यानंतरच पेरणी करण्याचा निर्णय घ्यावा असे आवाहनही पंजाबराव डख यांनी यावेळी केले आहे. पेरणीचा निर्णय घाईघाईने घेऊ नये, अन्यथा शेतकऱ्यांना दुबार पेरणी करावी लागू शकते असा सल्ला जाणकार लोकांनी दिला आहे. मनसोक्त अन पेरणी योग्य पाऊस झाला की मगच पेरणीचा निर्णय घेतला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्यांना नुकसानीचा सामना करावा लागणार नाही. पंजाबराव डख यांचा हवामान अंदाज पाहण्यासाठी आपल्या ABD Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.